तारखेपासून आपल्या गावामध्ये हा जो आनंद सोहळा चालू आहे, त्या भगवंताच्या कृपेनंच आपण सर्वांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं, आयोजन केलं आणि आपल्या गावामध्ये ज्याची गरज आहे, ज्याची आज खरोखर गरज आहे, ती आम्हाला समजलं. वंदनीय राष्ट्रसंत असं म्हणतात की हे समजणे जरुरी आहे. काळ याचीच वाट पाहे, तो ऐसा थांबलाची न राहे, स्वारी करील वेगाने. म्हणून काळाच्या स्वाऱ्या रोखण्याकरता, तुम्हा आम्हा सर्वांना जागृत होण्याकरता या कार्यक्रमाचं आयोजन झालं. आणि मी असं ऐकलं की आदरणीय आमचे लुंगे गुरुजी आहेत, खरोखरच ओळखुनी गावाची जबाबदारी, शिक्षक जिव्हाळ्याने काम करी, तर गाव होय स्वर्गपुरी, न पडे जरुरी कुणाची. शिक्षकांनी ऐसे द्यावेत धडे, जैसे गुरुजनी ऐसे द्यावे धडे, आपला आदर्श ठरेल पुढे. आज त्यांच्या संकल्पनेतून आदरणीय महाराज जे आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये राहतात, म्हणजे आमचे जवळपास शिवभाऊच आहेत, गायवाडी त्यांचं गाव, आम्ही पत्रिकेवर वाचलं. काय सुंदर आजचा अभंग आहे, काय सुंदर मार्गदर्शन आहे. कशा पद्धतीनं सांगा हो, याच्यापेक्षा काय सोपं सांगा. किती व्यवस्थित अशी उदाहरणं देऊन व्यवस्थित जे आम्हाला पटेल, रुचेल, समजेल त्या भाषेमध्ये त्याने आजचं मार्गदर्शन केलं. फार मोठं असं गुंतागुंतीमध्ये आपल्याला ठेवलं नाही. जे आज तथाकथित कीर्तनकार, प्रवचनकार आपल्याला जर करत आहेत, म्हणजे आमची दिशाभूल करतात, ती या ठिकाणी मी ऐकलं, कीर्तन ऐकलं, तासभर का होईना, फार मोठं जास्त नको आहे मला महाराज, फार मोठं जास्त देण्याची गरज नाही आहे. कमीत कमी वेळेमध्ये अत्यंत महत्वाचं सांगणं हे गरजेचं आहे. आमच्या गावामधील सर्व मंडळींनी अशा व्यक्तींना बोलावं. आज मी कित्येक वर्षापासून आपल्या गावामध्ये येतो, कित्येक महाराजांना या ठिकाणी बोलावण्यात आलं, अनेक लोकांनी विचार दिले आपल्याला, आपणही ते घेतले आणि त्या पद्धतीनं वागणं सुरू आहे. नाही तर बऱ्याच गावामध्ये काय होते, उलट्या घड्यावर पाणी ओलांडलं जाते, ते पाणी सगळं सर्व वाहून जाते. मात्र आमच्या गावामध्ये तसं होत नाही. त्याचं कारण आमच्या गावामध्ये सुज्ञ मंडळी आहे, परीक्षक मंडळी आहे, जागृत मंडळी आहे. मी आपल्या गावातील सर्व मंडळींना धन्यवाद देतो. मी वारंवार आपल्या गावातील सर्व मंडळींना धन्यवाद देत असतो. त्याचं कारण म्हणजे आपल्या गावाची जी संस्कृती आहे ती आपण जागृत ठेवतात.
गेल्या कित्येक वर्षापासून या मारुतीच्या मंदिराचा हा सप्ताह अति उत्साहानं आपल्या गावामध्ये साजरा होते. अति उत्साहानं म्हणजे उत्साहात नाही, अति उत्साहानं साजरा होते. काही गावामध्ये एखाद्या वर्षी कार्यक्रम होतो, कार्यक्रम फार भव्य प्रमाणात होतो, भरपूर वर्गणी गोळा केल्या जाते. आणि दुसऱ्या वर्षी त्या गावात जर गेलं आणि त्या गावात जर विचारलं, गाव प्रार्थना कुठं आहे, तर ते म्हणतात प्रार्थना म्हणजे काय, म्हणजे त्यांना प्रार्थना माहित नाही. अहो हरिपाठ असेल ना, तर ते म्हणतात हरिपाठ कशाला म्हणतात. म्हणजे एवढा मोठा लाखो रुपये खर्च करून त्याचं उत्पन्न काहीच नाही, त्याचं फलश्रुत काहीच नाही, अशी पद्धत आज समाजामध्ये आहे. आमच्या शेजारी एक म्हातारी होती, गडबड सडबड सकाळी उठली आणि निघायला तिनं सुरुवात केली. मी विचारलं, आजीबाई चालली कुठे? तर म्हणे तुला माहित नाही काय, आपल्या अकोटमध्ये कनकेश्वरी माता आली ना. म्हटलं तर ती काय मग? बापा रे केवढा मोठा कार्यक्रम आहे, 3 दिवस झाले जाऊन राहिली. म्हटलं मग काल काय निघालतं भागवतात? म्हणे काल काय निघालतं ते काय माहित आहे म्हणे मला. मग मॅडम तू कायला चालली? म्हणे तुला माहित आहे पंगत केवढी असते? अरे बापरे, पंक्तीसाठी? म्हटलं त्या भागवतात कथा असेल ना, रामाची कृष्णाची सीतेची कथा निघाली असेल ना. अरे म्हणे भाऊ ते काय विचारतं, पोरगी पाय ना कशी आहे. म्हटलं घे ना सून करून मग, म्हणजे पोरगी चांगली आहे म्हणून जाते, चांगलं एखादा बोलते म्हणून त्याचं ऐकायला जाते. म्हणजे जीवनामध्ये काही उतरू नये माणसानं. ह्या गोष्टी सगळ्या जीवनासाठी असतात. राष्ट्रसंतांनी आपल्या जीवाचं पाणी करून रक्त ओतून आज अगरबत्तीसारखे झटले संत झिजले आणि तुम्हा आम्हा जागृत करण्याकरता ते सांगतात की मनुष्य निरोगी सात्विक असावा, त्याशी व्यसनाचा उपद्रव नसावा, त्याचा व्यवहार त्रासदायक न व्हावा कोणाचाही. हेच शिकणे असते पोथीतून. किती पोथ्या वाचाव आणि किती ऐकाव, तरी आमच्या गावामध्ये बेवडे फिरतात, तरी आमच्या गावामध्ये आज अनपोस्ट निवडणूक होत नाही. काय कारण आहे? म्हणजे आमच्या मत आमच्या मनातलं काही जाते की नाही? आमचा अहंकार कमी होते की नाही? आमचा अहंकार जाणे ह्यासाठीच हे कार्यक्रम आहेत. आमचे व्यसन दूर करण्यासाठी हे कार्यक्रम आहेत. एवढा मोठा खर्च आम्ही करतो, एवढा आम्ही झटतो, आम्ही सर्व महिन्याभरापासून या कार्यक्रमाची तयारी करतो. कशासाठी? तर हे लहान लहान बालक उद्याचे थोर कार्यकर्ते होतील, जगाचा गावाचा पांग फेडतील उत्तम उत्तम गुणांनी. या कोवळ्या कळ्या माझी लोपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी, विकसता प्रगटतील समाजी शेकडो महापुरुष.
हे सगळं याच्यासाठी मनुष्य निरोगी सात्विक बनावा, त्याशी व्यसनाचा उपद्रव नसावा, त्याचा व्यवहार त्रासदायक व्हावा कोणासही, हे शिकणे असते पोथीतून. त्याच्यासाठी हे साधने योजून ठेवले संतांनी. हे सर्व साधनं आज आमच्या गावामधून रामधून निघून राहिली दररोज. त्या रामधूनचं महत्व आम्हाला समजलं. किती मोठा आनंद आहे रामधूनमध्ये. काय पैसे लागतात हो रामधूनले? एक रुपया लागत नाही. फुकटाचं साधन आहे. सामुदायिक प्रार्थना करा, फुकटाचं साधन आहे, काही एक रुपया लागत नाही. फार मोठ्या वनात गेलो, तीर्थात गेलो, कोई काशी अयोध्या जावत है, कोई गंगा जमुना नावत है. फार इकडे तिकडे दूर दूर फिरून आलो, वनी तीर्थी फिरून आला, पण गावाची नाही सुधारला. तो कैसा म्हणा महाभला एकटाची. आम्ही आमच्यामध्ये काय बदल करतो हे या कार्यक्रमाचं फलित आहे. म्हणून ते फलित आमच्या गावामध्ये अनेक प्रकारे मला दिसत आहे. ते अनेक प्रकारे अजून वाढलं पाहिजे, त्याच्यामध्ये कमतरता होऊ नये. त्यासाठी मला तर असं वाटते की आपण अधिकही काही कार्यक्रम घेतले तर काही हरकत नाही, पण ते फुकटाचे असावे. म्हणजे आज जास्त खर्च नसला पाहिजे. कार्यक्रमांना खर्च भरपूर येतो, आम्ही वर्गणीसाठी टिकू शकत नाही. म्हणून काही योजना अशा केल्या पाहिजेत ग्रामगीतेप्रमाणे. आज आता मी काल कार्यक्रम घेतला आपल्या अंजनगाव तालुक्यामध्ये अळगाव खाडे नावाचं गाव आहे, तिथं जगतराव खाडे गुरुजी म्हणून वारले. त्या गुरुजीच्या व्याही आणि त्यांच्या मुलानं हे ठरवलं की बा 3 दिवसामध्ये हा कार्यक्रम आटोपता घ्यावा. 13 दिवस आमच्या एवढ्या मोठ्या समाजातल्या अनेक लोकांना अनेक कामं सोडून भेटीला यावं लागते, तिसऱ्या दिवसाला यावं लागते, राखीच्या कार्यक्रमावर यावं लागते, 13व्या दिवशी यावं लागते, 14व्या दिवशी गोड जेवण. म्हणजे इतका वेळ आपल्या समाजासाठी आज समाजाजवळ नाही आहे. म्हणून आज आपण समाजाच्या दृष्टीनं हा जर कार्यक्रम आपण तिसऱ्या दिवशी जर केला तर काही हरकत आहे काय? म्हटलं कोण्याच ग्रंथात सांगितलं नाही की तुम्ही 13 दिवस केले पाहिजेत, तुम्ही 11 दिवस केले पाहिजेत, तुम्ही अशाच प्रकारे काही केलं पाहिजे, असं काही कुठं सांगितलेलं नाही आणि मी तर काही ऐकलं नाही बा. म्हणून तुम्ही 13व्या दिवशी न करता तुम्ही तिसऱ्या दिवशी जर केलं, म्हातारा माणूस आहे, अहो तो माणूस कितीतरी दिवस बिमार होता, त्या बिमारीमध्ये त्या कुटुंबानं किती दिवस त्याच्यासाठी कष्ट घेतले, किती वेळ गेला त्यांचा, पैसा खर्च झाला, ह्या सगळ्या गोष्टी झेलल्यानंतर अजून 13 दिवस बसण्याची गरज काय? म्हणून अशा काही गोष्टी आम्हाला साधू संतांनी सांगितल्या, त्या आम्ही ऐकल्या पाहिजे. संत जे ज्या कोणा सांगती, जन तैसेची ऐकती वागती, त्यांचाच उद्धार होतो जगती ऐसे आहे त्यांचाच. आणि जे जे सांगितल्यानंतर ऐकत नाही त्यांचा मात्र काही फायदा होऊ शकत नाही. ते उत्सवप्रेमी म्हणावेत. पण आमच्या गावामध्ये जे वातावरण बघायला मिळते ते काही वेगळं आहे. ज्या दिवशी गाव झाले एक, तो उत्सव दिन अलौकिक, ओळखू ना येती राव रंक, उत्सवा माझे कोणी. आमच्या गावामध्ये अशा पद्धतीचं वातावरण आहे. मी आपल्या गावातील सर्व मंडळींना धन्यवाद देईल की आपल्या गावामध्ये कितीतरी समाज आहेत, किती पंथ आहेत, धर्म आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण कुठंच आपल्या गावामध्ये त्याचं प्रदर्शन नाही. नाही तर बऱ्याच ठिकाणी हिंदू धोखे में है और मुसलमान खतरे में है और अमुक समाज का कुछ खरा नहीं है. अरे यहाँ आके देख, यहाँ जामनी में आके देख, हिंदू रहे या मुसलमान रहे, सब मजे में है. काय आमच्या गावातील कलाकारांचं वर्णन करा. सुंदर प्रकारचे गायक आहेत, हरिपाठ करणारे आहेत, कीर्तनाला साथ देणारे आहेत. हे वातावरण कुठं मिळत नाही, सारे भाड्याने लोक आणायला लागतात. पण इथं सगळ्याच प्रकारची तयारी आहे. आमचे रमूच्याचे आहेत, मुसलमान धर्माचे आहेत, कितीतरी गवळाणा पाठ आहेत, कितीतरी अभंग पाठ आहेत, अनेक समाजाचे मंडळी आपल्या गावामध्ये आहेत. पण दिंडीमध्ये, आता उद्याच्या दिंडीमध्ये पहा काय मजा येते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, अरे मग जीवन आहेच कायसाठी? जीवन माणसाचा आनंद लुटण्याकरता आहे. आणि हा भगवंताच्या नामचिंतनातला आनंद आणि साधू संतांनी दिलेले विचार, त्याप्रमाणे जर आम्ही नक्कीच वागलो तर आमच्या जीवनामध्ये 100% फरक पडतो, असं माझं पूर्णपणे मत आहे. कारण माझंही तसंच आहे. मी ज्या दिवशी या गुरुदेव सेवा मंडळात सहभाग घेतला, त्याच्या अगोदर मी बदमाश होतो, वाह्याळ होतो, मी असमजदार होतो, मला काही समज नव्हती. पण ज्या दिवशी मी गुरुदेव सेवा मंडळामध्ये आलो, त्यापासून माझी समज वाढली आणि मी तुम्हाला काही सांगण्याचा अधिकारी या ठिकाणी आहो. आणि हा माझा मुलगा आहे, हा तुमच्या समोर 5 मिनिटं बोलला, हा वरून खाली आलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, त्याचा ऍक्सिडेंट झाला, तो 6 महिने कोमामध्ये होता. आणि कोमातला पेशंट आज लोक एखादं उदाहरण नाही की तो बचावला असेल, पण गुरुदेवानं त्याला काहीतरी दोन शब्द बोलण्याची संधी देण्याकरता, मार्गदर्शन करण्याकरता आणि स्वतःचं जीवन उज्ज्वल करण्याकरता वापस पाठवलं, असं माझं 100% मत आहे. आणि ते खरी भक्ती आपल्या गावामध्ये होते आहे. अशीच प्रकारची खरी भक्ती करा, खोट्या भक्तीच्या मागं लागू नका. आज खोट्या भक्तीच्या मागं लोक लागलेले आहेत, फार मोठं ढोंग पसाऱ्याच्या मागं लोक लागले, ते ढोंग पसारा करू नका. 100% ग्रामगीता वाचा, नसेल जमत तुकाराम महाराज गाथा वाचा, त्याच्यापेक्षा ज्ञान चांगलं असेल, सुज्ञ असाल तर आमच्या ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी वाचा, भागवत ऐकून घ्या.
किंवा रामायण ऐकून घ्या, महाभारत ऐकून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्यानंतर आपण ठरवा काय जीवनामध्ये करायचं. नाही तर वास्तविकता काय होते, दररोज मारुतीची पूजा करते, दररोज रामाची भक्ती करते. ग्रामगीतेमध्ये वर्णन आलं, मी माझ्या जवळचं बोलत नाही. स्वयं म्हणे राम भक्त, नाही एक पत्नी व्रत. म्हणजे स्वतः रामाचा भक्त समजतो स्वतःला, जय श्रीराम मोठ्या मोठ्यानं कल्ला करतो आणि दुसऱ्याच्या बायकोवर नजर ठेवतो. हे त्याचं बरोबर आहे काय? हा राम भक्त होऊ शकते काय? अशी डुप्लिकेट भक्ती नको आहे संतांना. नाही, नित्य पूजतो हनुमंत आणि व्यसने झाला जर्जर, व्यसने झाला प्रेता ऐसा, प्रेत आहे जसं व्यसनानं खिलखिल झाला. दररोज मारुतीची पूजा करते. समजून घ्यावं लागेल मारुती नेमका काय आहे. त्या मूर्तीत जयाची मूर्ती उपासावी, तयाची चरित्र कथा वाचावी, पुढे काम हेही करीत जावे आपण तशी. म्हणजे आम्ही ज्या मूर्तीचे उपासक असाल त्या मूर्तीनं त्याच्या जीवन कार्यात नेमकं काय काम केलं त्या पद्धतीनं आम्ही आमच्या गावामध्ये काम केलं पाहिजे. फार मी जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी आदरणीय महाराज आले, महाराजांच्या सोबत जी संच मंडळी आहे त्या मंडळींना सुद्धा फार सुंदर प्रकारचं या ठिकाणी त्यांनी साथ दिली. मी आता घंटाभरापासून या ठिकाणी ऐकत आहोत कीर्तन. आदरणीय <clears throat> Narendra Maharaj आहेत, गायन करतात सुंदर. अनिल महाराज गवई आहेत, त्यांनी संगीताची साथ दिली. दर्शन महाराजांनी मृदंग वाजवला. काय मृदंगाचे बोल आहेत, माणूस डोलते. असं काहीतरी कला माणसाच्या जीवनात असली पाहिजे. एक तरी अंगी असू दे कला, अरे नाही तर काय फुका जन्मला. कला माणसाला असावी, फक्त अवकला नसावी. गुण असावा पण अवगुण मात्र अजिबात नसावा. आपल्या गावामधील जे मुलांना मी पाहतो, मला असं वाटते कृष्णा सुदामा हे जे नावं घेतले आमच्या महाराजानं, जे नाव घेतलं गोकुळाचं, जे गाव सांगितलं गोकुळ, ते आमचं जामणी गाव आहे. आमच्या गावातले सगळे तरुण मंडळी पहा ना तुम्ही, आपल्या घरी एक आपण करा ना, आपल्याच गावामध्ये ते मंडळी आहे, आपण फक्त त्याचं चिंतन करणं महत्वाचं आहे. आदरणीय सचिन महाराज आहेत, आमच्या महिला मंडळी आहेत. महिला मंडळींनी आज सकाळपासून रांगोळ्या, रामधून वगैरे सगळं करून तरी कीर्तनामध्ये हजेरी आहे. मी धन्यवाद देईन. आपल्या आदरणीय सर्व कार्यकर्ता मंडळी आहेत, आमची जुनी मंडळी आहे, ज्या जुन्या मंडळीचं माझ्या खूप प्रेम आहे. नवीन मंडळी आहे, नवीन म्हणजे आमचे पोरं, आज ते सुद्धा आज उज्ज्वल त्यांचं भविष्य आहे आणि भविष्यात अशी अधिक अनेक पिढी निर्माण करण्याकरता ते सज्ज आहे. त्यांना मी धन्यवाद देईल. स्वयंपाक करणारी मंडळी आहे, स्वयंपाक सांभाळणारी मंडळी आहे. कारण काही लोक म्हणतात आज नाही जाणं झालं, उद्या नाही जाणं झालं, परवा नाही झालं, 6 दिवस नाही जाणं, पण 7व्या दिवशी महाराज आपण गेलो पाहिजे, अशी काही मंडळी आहे की ते या 2 दिवसामध्ये त्यांच्या कामावर हजर आहेत. त्यांना सांगावं लागत नाही हे काय करावं लागते, म्हणून मी त्यांना सुद्धा धन्यवाद देईल. आदरणीय खूप हरिपाठ मंडळ जे आमच्या गावामध्ये नेहमी लाभते, त्यांचे आमच्या रूपकार आहेत, जे आमचे कुंबरे महाराज आहेत, कोडाबे महाराज आहेत, वैभव कांबळे महाराज आहेत. तर मी सर्व मंडळींचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय गुरु.